नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या युट्यूब चॅनलचे. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत की आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रभरात मुसळधार पाऊस जे ते कुठं कुठं होणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांचे जे हाय अलर्ट दिलेला आहे मित्रांनो, ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, जर का तुम्हाला व्हॉट्सअपवर डेली एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असेल तर तुम्हाला बघा काय असेल, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटवरती येऊन तुम्हाला कोणती जी पोस्ट असेल ते ओपन करून तुम्हाला काय करायचं आहे, त्याला स्क्रॉल करून स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल, त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली जे ते एकदम फ्रीमध्ये तुम्हाला इथं हवामान अंदाज इथं मिळत राहतील. चला तर मित्र, आपण जे ते आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्रांनो, नमस्कार शेतकरी मित्रांनो. आता बघा, अनेक शेतकरी आता पावसाच्या प्रतीक्षेत आहेत आणि परंतु अनेक जिल्ह्यांमध्ये काही दिवसापासून सततधार पाऊस सुरू झालेला आहे आणि यावेळी अनेक शेतकरी पाऊस कधी निघून जाईल याच्या प्रतीक्षेत आहेत आणि परंतु आता महाराष्ट्रभरात पाऊस दमदार हजेरी लावण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याचबरोबर हवामान विभागाकडून अनेक जिल्ह्यांना हाय अलर्ट देखील जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार शेतकऱ्यांनी शेतीतील लवकरात लवकर कामे आवरून हवामान अंदाजानुसार शेतीमध्ये कामे करून घ्यावीत. आणि चला तर मग संपूर्ण हवामान खात्याचा अंदाज आपण आता पाहूयात. तर हवामान विभागाने सांगितल्याप्रमाणे माहितीनुसार उद्या विदर्भात विजांच्या कडकडासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये देखील आज रात्री आणि उद्या दिवसभर पावसाची शक्यता हवामान विभागाकडून व जेथे देण्यात आली आहे मित्रांनो. तर त्याचबरोबर मित्रांनो, मध्य महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासह वाऱ्यां पावसाचा जो जोर आहे तो आता वाढणार आहे मित्रांनो, असा अंदाज सुद्धा त्यांनी वर्तवले आहे मित्रांनो. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्या वारं सुद्धा येण्याची जे शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर कोकण भागातील जिल्ह्यांमध्ये पुढील चोवीस तासामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा आहे. आणि त्याचबरोबर मुंबईमध्ये देखील पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये ढग ढगाळ जे ते वातावरण राहणार असून ते हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर मुंबईतील काही भागामध्ये दमदार पाऊस देखील होऊ शकतो. त्याचबरोबर पुढील दोन दिवस केवळ पाऊस पडणार नाही तर वेगाने वारी देखील वाहणार आहेत आणि हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार वाऱ्याचा वेग हा पन्नास ते साठ किमी इतका राहणार आहे आणि यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेने नक्कीच वाढ होऊ शकते. त्याचबरोबर गरज असेल तरच घराबाहेर ने पडावे असे पडावे असे हवामान अंदाजाकडून जे ते सांगण्यात आले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे जो आपला आजचा हवामान अंदाज होता मित्र. तर मित्रांनो, भेटूत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.